मधू जरा घाईतच घराकडे निघाली होती. आज ऑफिसमधून निघायला खूपच उशीर झाला होता. तसं तिने तिच्या सासूबाईंना म्हणजे सरिताबाईंना कळवले होते. पण तरीही रात्रीचे 9 वाजून गेले होते. आजचा स्वयंपाकही आईंनाच करायला लागला असेल. ती हळहळली. तिला बऱ्याचदा उशीर व्हायचा, पण जराही कुरकुर न करता किंवा नाराजी न दाखवता सरिताबाई रात्रीचा स्वयंपाक करायच्या. सकाळचा अर्धा स्वयंपाक मधू करून जायची. मग फक्त कुकर लावायचे काम सरिताबाईंना असायचे. त्यात परत मधूची 3 वर्षाची अतिशय खोडकर लेक इरा त्यांच्याच अंगावर असायची. तिला सांभाळणे हा एक मोठा टास्क असायचा. पण कुठल्याच गोष्टीची त्यांनी कधी तक्रार केली नव्हती. सगळ्या गोष्टी त्या अगदी आनंदाने करायच्या. विचारांच्या ओघात घर आलं. घाईनेच मधू घरात शिरली. काय गं हे, किती हा उशीर? सरिताबाई तडतडल्या. अहो आई, ते काम. मधू त्यांना सांगू लागली. बस झालं गं, काम काय तुलाच असतात का? त्या एकदम रागात येऊन म्हणाल्या. त्यांचा हा आविर्भाव नवीन नसला तरी अनपेक्षित नक्कीच होता. मधूने त्यांना सांगितले होते उशीर होणार आहे म्हणून, तरीसुद्धा. विचारांना झटकत ती सरिताबाईंना सॉरी म्हणाली. फ्रेश होऊन तिने अन्न गरम केले आणि पानं वाढायला घेतली. इरालाही भरवले. सगळी झाकपाक केली आणि झोपायला गेली. दिवसभरच्या दगदगीनंतरही तिला झोप येईना. मघाशी ज्या रागात सरिताबाई तिला बोलल्या होत्या ते तिच्या डोक्यातूनच जाईना. पण रागापेक्षा तिला त्यांची काळजी वाटू लागली होती. हा असा प्रकार या 2 महिन्यात बऱ्याचदा घडला होता. तिच्या काळजीचे कारणही तसेच होते. मुळात सरिताबाई खूप प्रेमळ स्वभावाच्या होत्या, समजूतदार होत्या. कधी साधा आवाज चढवूनही त्या कोणाशी बोलल्या नव्हत्या. कधीच कोणाबद्दल तक्रार केली नव्हती. आपल्या आवडीनिवडी बाजूला सारून घर आणि घरातील माणसे यांचाच विचार केला होता. मधूवर तर त्यांचा खूप जीव होता. सासूसुनेपेक्षा मायलेकीचं नातं होतं त्यांचं. मधू त्यांच्या घरात जरी 5 वर्षांपूर्वी लग्न होऊन आली असली तरी अगदी लहानपणापासून ती सरिताबाईंना ओळखत होती. तिचा नवरा समीर हा तिचा अगदी बालपणापासूनचा मित्र. त्यामुळे तिचे त्यांच्या घरी नेहमीच येणे-जाणे होते. पुढे समीर व तिच्या प्रेमाचे घरी समजल्यावर कोणीही आक्षेप घ्यायचा प्रश्नच नव्हता. दोन्ही घरच्या संमतीने त्यांचे लग्न अगदी धूमधडाक्यात झाले होते. तिची लाडकी सरिता काकू तिची सासू झाली होती. सरिताबाईंना ती चांगलंच ओळखत होती. नेहमी आनंदी असणाऱ्या समाधानी वृत्तीच्या आपल्या सासूला अचानक काय होत आहे हेच तिला समजेना. आत्ता काही दिवसापूर्वीची गोष्ट होती. लहानग्या इराला त्या भरवत होत्या. तिला असे खेळवत खेळवत भरवणे आवडायचे त्यांना. खरं तर इरा खूप दंगा करायची, खूप त्रास द्यायची. पण त्या कधीच तिला ओरडत नसत किंवा कंटाळून जात नसत. पण त्या दिवशी मात्र इराला भरवताना त्रासून जाऊन त्यांनी तिला जोरात धपाटा दिला होता आणि वर तिला ओरडू लागल्या.
सुट्टी असल्याने मधू घरी होती. त्यांचा आवाज ऐकून ती बाहेर आली. इरा घाबरून तिला चिटकली आणि रडू लागली. तिचे रडणे ऐकून सरिताबाई एकदम ओशाळल्या होत्या. तिला जवळ घेत म्हणाल्या होत्या, आजकाल हे काय होतंय मला हे माझंच समजत नाहीये. अचानक मला राग येतो, काही गोष्टी मी विसरते, सहनशक्ती खूप कमी झाली आहे, उगाच रडावेसे वाटतं, दमल्यासारखं वाटतं, काहीच कळेनासं झालं आहे बघ. हे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आता रात्री पडल्या पडल्या मधूला हे आठवत होतं. आईंचा मेनोपॉज सुरू झाला असेल म्हणून तर हे असं होत नसेल ना? आईंना एखाद्या चांगल्या डॉक्टरांची गरज आहे तिला वाटून गेलं. ह्या आठवड्यात त्यांना एका चांगल्या डॉक्टरकडे न्यायचेच हा विचार करत ती झोपली. पुढचा आठवडा संपता संपता तिने एका चांगल्या स्त्रीरोगतज्ज्ञांची अपॉइंटमेंट घेतली आणि सरिताबाई नको म्हणत असतानाही तिने त्यांना डॉक्टरकडे नेले. डॉक्टरांनी लक्षणे विचारताच सरिताबाई म्हणाल्या, उगाचच रडावेसे वाटते, निराश वाटतं, रात्री मध्येच घाबरून जाग येते, आपली कोणाला गरज उरली नाही असं वाटत राहतं, चिडचिड होते, कधी अंगातून गरम वाफा निघत आहेत असं वाटतं, उत्साही आनंदी वाटत नाही. सगळी लक्षणे ऐकून डॉक्टरांनी हे सगळे मेनोपॉज सिम्प्टम्स आहेत असे सांगितलं. औषधासोबत नेहमी आनंदी राहणं, सकारात्मक विचार करणं, स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे असंही सांगितलं. घरी आल्यावर मधूचं मन कशातच लागत नव्हतं. नेहमी सगळ्यांसाठी सगळं आनंदानं करणाऱ्या तिच्या सासूला तिला आनंदी बघायचं होतं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायचं होतं. विचार करता करता तिला एक अभिनव कल्पना सुचली. तिने उत्साहाने तिच्या आईला फोन लावला आणि तिला जे सुचलं होतं ते आईला सांगितलं. अगं पण असं कुठं असतं का? कोणी असं काही केल्याचं ऐकिवात नाही, तिची आई तिला सांगत होती. हो गं आई, माहिती आहे मला, असं पूर्वी कधीच कोणी केलं नाही, पण काय हरकत आहे असं करायला? आणि कोणताही नवीन विचार रुजवायला कोणीतरी पुढाकार घेतलाच पाहिजे की, मधू आईला समजावत म्हणाली. मधूच्या आईला आपल्या लेकीचं कौतुक वाटलं. कौतुकाने त्या म्हणाल्या, बरं बाई, तू म्हणतेस तसंच करू, पण या सगळ्याची कल्पना अगोदर तुझ्या सासऱ्यांना आणि समीररावांना सुद्धा दे आणि मी तुझी काय मदत करू ते सुद्धा सांग. आनंदाने मधू म्हणाली, तू फक्त त्या दिवशी लवकर माझ्या घरी ये, मी सांगेन तुला काय करायचं ते. फोन ठेवताच ती घाईनं तिच्या सासऱ्यांना व समीरला तिच्या या कल्पनेबद्दल सांगायला गेली. त्यांचा होकार मिळवताच तिने कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली.
8 दिवसांनंतर एका कार्यक्रमाचे आयोजन तिने ठरवले होते. सरिताबाईंना काही सांगायचं नव्हतं. त्यांच्या नकळत तिने या कार्यक्रमाचं आमंत्रण त्यांच्या मैत्रिणींना आणि काही जवळच्या नातेवाईकांना दिलं. कार्यक्रम कशाबद्दल आहे हे ऐकताच काहींनी तिचे कौतुक केले तर काहींनी असं कुठं असतं का, नको ते उद्योग म्हणून नाकही मुरडले होतं. पण कोणी काही म्हणेना, तिला हा कार्यक्रम करायचाच होता. 8 दिवस तिने खूप जय्यत तयारी केली. सरिताबाईंच्या नकळत हे सगळं सुरू होतं. तिने त्यांच्यासाठी त्यांची आवड लक्षात घेऊन सुंदर डाळिंबी रंगाची पैठणी घेतली. त्यावरचे ब्लाऊजही शिवून आणले. आईला सांगून त्यांच्या आवडीची कोथिंबीरची वडी, अळूवडी करून घेतली. काही फराळाची ऑर्डर बाहेर दिली. तो दिवस उजाडला. ती पहाटेच उठली होती. हॉलमध्ये समीरच्या मदतीने फुलांच्या माळा सोडल्या. बागेतील झुला तिने घरात आणला. त्यालाही फुलांनी सजवला. घराबाहेर आणि झुल्याभोवती सुंदर रांगोळ्या काढल्या. हॉलमधील भिंतीवर सरिताबाईंचे सगळ्यांसोबतचे असलेले फोटो लावले. तोवर तिची आईसुद्धा आली. दोघींनी मिळून स्वयंपाकाला सुरुवात केली. सरिताबाई उठल्या. सकाळी सकाळी आलेल्या विहीणबाईंना बघून त्यांना आश्चर्य वाटले. हॉलमधील सजावट पाहून त्या गोंधळून गेल्या. आज कोणाचा वाढदिवस आहे का त्या आठवू लागल्या. पण नाही. कोणाच्या लग्नाचा वाढदिवस असावा तर तोही नाही. मधू, आज काय आहे गं? न समजून त्यांनी मधूला विचारले. आई अहो संध्याकाळी कळेलच, मंद हसत मधू म्हणाली. त्यांचे यजमान सुधीरराव व समीर यांचीही लगबग चालू होती. त्यांना विचारले तर त्यांनीही हेच सांगितले. काय चालले आहे त्यांना कळेनाच. स्वयंपाकघरातून विविध पदार्थांचे सुगंध येत होते. कोणी पाहुणे येणार आहेत का असा विचार मनात यायला आणि त्यांची बहीण यायला एकच वेळ झाली. अगं बाई रेखा तू? आनंदाने त्यांनी त्यांच्या बहिणीला मिठी मारली. अगं किती वर्षांनी भेटत आहोत आपण. अत्यानंदाने त्या रेखाला बोलत होत्या. रेखाच्या पाठोपाठ त्यांची वहिनी, नणंदही आल्या. घर भरून गेलं होतं अगदी. दुपारच्या जेवणात सगळे पदार्थ सरिताबाईंच्या आवडीचे होते. त्यांच्या पानाभोवती रांगोळी घातली होती. हे सगळं काय चालू आहे हेच त्यांना समजत नव्हतं. संध्याकाळी त्यांच्या काही मैत्रिणीसुद्धा आल्या. मधूने त्यांच्या हातात तिने आणलेली डाळिंबी रंगाची पैठणी ठेवली. ती नेसून त्या बाहेर आल्या. त्यांच्या डोक्यात तिने मोगऱ्याचा गजरा माळला. मोगऱ्याच्या सुगंधाने त्यांची चित्तवृत्ती प्रफुल्लित झाली. त्यांच्या हाताला धरून तिने त्यांना त्या सजवलेल्या झुल्यावर बसवले. त्या लाजल्या. फुलांनी सजवलेला झुला, त्यापुढे त्यांना आवडणारे विविध पदार्थ, रांगोळी. त्यांनी प्रश्नार्थक चेहऱ्याने मधूकडे पाहिले. सांगते आई, तुम्ही बसा, असे म्हणत तिने त्यांना झुल्यावर बसवले. त्यांना हसूच आले. त्या 12-13 वर्षाच्या असताना त्यांच्या आईनेही असाच सोहळा केला होता. त्यांना प्रथम ऋतुप्राप्ती झाली होती तेव्हा.
या अशाच फुलांच्या माळा, रांगोळ्या, आवडीचे पदार्थ सगळे अगदी असंच. पण आत्ता हे? त्यांचे विचार चालूच होते. तोवर एकेक बायका येऊन त्यांची ओटी भरू लागल्या. त्यांनी एकवार तिरप्या नजरेने सुधीररावांकडे पाहिले. ते कौतुकाने आपल्या बायकोकडे बघत होते. तशी त्यांनी लाजून नजर खाली झुकवली. सर्वात शेवटी मधूने ओटी भरली आणि ती बोलू लागली. आई, हे सगळं काय आहे तुम्हाला प्रश्न पडला आहे ना? आता सांगते मी. हा तुमच्यातील स्त्रीत्वाचा सन्मान आहे. एखाद्या मुलीला जेव्हा ऋतुप्राप्ती होते तेव्हा तिचे हे सोहळे आपण करतो ना? कोणत्यातरी गोष्टीची ती सुरुवात असते. तिच्यातील सृजनशीलतेचा तो सन्मान असतो. तसेच हे सुद्धा. तुम्हाला रजोनिवृत्ती आली हा शेवट नसून ही सुद्धा एक नवी सुरुवात आहे तुमच्यातल्या स्वला ओळखण्याची. कित्येक स्त्रियांना या काळात त्रास होतो. खूप शारीरिक, मानसिक स्थित्यंतर होत असतात. जीवनात खूप विस्कळीतपणा जाणवायला लागतो. आणि ह्या स्थिरांतरामुळे स्त्रीविश्वात फार मोठी उलथापालथ होत असते. अशावेळी आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत हा दिलासाही खूप मोठा असतो. त्या दिवशी डॉक्टरांशी बोलताना तुम्ही म्हणालात कोणाला माझी गरज उरली नाही असे मला वाटते. पण तसे नाही आई, आम्हाला तुमची खूप गरज आहे. जसे ऋतुप्राप्तीनंतर स्त्रीच्या स्त्रीत्वाचा सन्मान करतात तसाच सन्मान रजोनिवृत्तीनंतरसुद्धा करावा असे मला वाटते. या काळात तिचं स्त्रीत्व खऱ्या अर्थाने पूर्णत्वाला आलेलं असतं. एक प्रेमळ आई, एक बायको, सासू, आजी या साऱ्या भूमिका ती अगदी मनापासून जगत असते. या साऱ्या गोष्टीसाठी तिचा सन्मान व्हावा असे मला वाटते. म्हणून हे सगळं. रजोनिवृत्ती हा काही शेवट नाही, तो निसर्गचक्राचा भाग आहे आणि तो सकारात्मकतेने स्वीकारायला हवा. कारण त्रासदायक काळ हा तात्पुरता असतो. त्यानंतर अधिक आत्मविश्वासाने जगण्याची नवी खिडकी उघडायची असते. मी काय करू शकते, मला काय आवडते हे शोधायचं असतं. इतक्या वर्षात जे करायला जमलं नाही किंवा आलं नाही ते करून बघायचं असतं. आजपर्यंत अव्यक्त राहिलेल्या, मागे पडलेल्या गोष्टी पूर्ण करणे रजोविरामानंतर सहज शक्य असतं. आयुष्याच्या आनंदाचा एकदा का शोध लागला की शारीरिक, मानसिक अनेक तक्रारी कमी होतील. खरं तर हे सगळं आपण बाहेर शोधायला बघतो, पण ते आपल्याच अंतरंगात आहे, जे आपण कधी शोधलंच नसतं. सरिताबाई आश्चर्याने मधूचं बोलणं ऐकत होत्या. त्यांनीच काय, येथील उपस्थितांपैकी कोणीच रजोनिवृत्तीची इतकी सुंदर व्याख्या ऐकली नव्हती. रजोनिवृत्ती म्हणजे शेवट असे सर्वांना वाटायचे. पण हा शेवट नसून सुरुवात आहे आयुष्य नव्याने जगण्याची, हे आज पहिल्यांदा सर्वांना समजले होते. या नव्या प्रवासासाठी स्त्रीला सक्षम बनवणे, तिच्यासोबत आम्ही सगळे आहोत हे सांगणं म्हणजे आजचा हा सोहळा होता.
सरिताबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. तितक्यात मधू म्हणाली, आई, तुम्हाला कविता आवडतात ना? आज तुमच्यासाठी एक कविता मी सादर करणार आहे. तुमच्या वयाच्या असंख्य स्त्रियांसाठी ही कविता मला महत्त्वाची वाटते. हिंदी कवयित्री चित्रा देसाई यांनी रजोनिवृत्तीबद्दल हृदयगत विचार मांडले आहेत. आजकल मैं मन का करती हूँ. हाथों को गरम कॉफ़ी से और रूह को फैज़ की नज़्मों से सेकती हूँ. आजकल मैं मन का करती हूँ. हर सुबह पेपर में छपी खबरों पर इत्मीनान से बहस करती हूँ. सरसों का साग, बथुए की रोटी कभी गुड़ कभी हरी मिर्च से कुतरती हूँ. अपनी खिड़की पर गमलों से बसी खेती को पानी से सींचती हूँ. शाम को आवारगी से घूमती पेड़ों की कलगी पर चिड़ियों का कलरव सुनती हूँ. दोपहर को दोस्तों का हाथ पकड़ गली मोहल्लों की बातों से निपटती हूँ. बचे खुचे पेड़ों पर पंछी नीड बना पाए ऐसे कोशिश में शामिल होती हूँ. सांझ ढले दूर से ही अपने खेतों को आँखों से सहलाती हूँ. मेरे दोस्त कहते हैं आजकल मैं कुछ नहीं करती क्योंकि आजकल मैं मन का करती हूँ. कविता ऐकून सरिताबाईसमवेत सर्वजणच विचारात पडले होते, भारावले होते. मधू म्हणाली, आनंद राहायचा हक्क प्रत्येकाला असतो. वयाच्या कोणत्या टप्प्यावर आपण आनंदी राहिलंच पाहिजे. सरिताबाईंना हे पटलं होतं. त्यांच्या सुनेने आनंदी राहायचं एक विचार त्यांना दिला होता. आनंदाचे एक रोपटे त्यांना दिले होते. आता ते रोपटे त्यांना बहरत न्यायचे होते आणि ते त्या करणारच होत्या. यापुढे त्यांच्या जीवनात आनंदी आनंदच असणार होता. यावर प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. कोण म्हणेल इतका सोहळा करायची गरज नाही, तर कोणाला ही गोष्ट योग्य वाटेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.